निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. रत्नागिरी तालुक्यातील कोतवडे गणपतीपुळे मार्गावर बिबट्याचं दर्शन झालं. जवळपास चार ते पाच मिनिटं हा बिबट्या रस्त्यावरच थांबून होता. गणपतीपुळ्याचे उमेश घनवटकर यांना रविवारी सायंकाळी हा बिबट्या दिसला. त्यांनी मोटार गाडीतून त्याचा व्हिडिओ सुद्धा केला असून तो समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. नर जातीचा हा बिबट्या साधारण अडीच फूट उंच, सात ते आठ फूट लांबीचा असल्याचं दिसतंय. उमेश घनवटकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलंय की रविवारी आठ जूनला कोतवडे मार्गे गणपतीपुळ्यात घरी मोटार गाडीतून ते आणि त्यांचा मुलगा ऋग्वेद असे दोघेजण निघाले होते. त्यावेळी कोतवाड्याचा चढाव पार करून नेवरे कोकणवाडीच्या नजीक पोहोचलो. त्यावेळी वळणावर बिबट्या रस्त्याच्या कडेला उभा असल्याचं दिसलं. ताबडतोब गाडी थांबवली आणि बिबट्या जाण्याची वाट पाहिली, पण तो जातच नव्हता. तो थोडा आक्रमकही दिसत होता. घनवटकर यांनी प्रसंगावधान राखलं, गाडी बाजूला घेतली आणि त्यांच्या फोनवर चित्रीकरण केलं. या चित्रफितीमध्ये बिबट्या एका झाडाजवळ पानांचा वास घेत असल्याचं दिसतोय.
पुढं चल बाबा. बाबा ॲग्रेसिव्ह मोडवर तयार राहा, कधी पण येईल.
त्यानंतर बिबट्या अतिशय आरामात पुढे जातोय. पाच दहा फूट पुढे गेल्यानंतर तो पुन्हा थांबला. रस्ता पार करून जंगलात गेला.
नाही नाही नाही, चल चल चल, गेला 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 गेला. चला जरा पुढे घ्या.
वाग्या वाग्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.